तुझं चागलंच होणार, तुझं चागलंच होणार, पण कसं ते तुला नाही कळणार, पण कसं ते तुला नाही कळणार. काळ बदलत जाईल, काळ बदलत जाईल, दिवस नक्की उजळणार, दिवस नक्की उजळणार, पण वाटेत काही जण तुला सोडून जाणार, पण वाटेत काही जण तुला सोडून जाणार. ज्यांना तू आपलं मानलं, ज्यांना तू आपलं मानलं, तेच कधीतरी दूर जातील, तेच कधीतरी दूर जातील, आणि ते नव्हतेच आपले, आणि ते नव्हतेच आपले, हे तुला नंतरच कळणार, हे तुला नंतरच कळणार. जे उरतील ते खरे आपले, जे उरतील ते खरे आपले, आणि जे गेले ते केवळ शिकवण, आणि जे गेले ते केवळ शिकवण. तू पडशील, हरशील, तुटशील, तू पडशील, हरशील, तुटशील, पण त्यातूनच उभा राहशील, पण त्यातूनच उभा राहशील. एक दिवस नक्की येईल, एक दिवस नक्की येईल, जेव्हा तू मागे वळून बघशील, जेव्हा तू मागे वळून बघशील, आणि मोठ्या आत्मविश्वासाने म्हणशील, आणि मोठ्या आत्मविश्वासाने म्हणशील, होय, माझं सगळंच चांगलंच झालंय, होय, माझं सगळंच चांगलंच झालंय, आणि पुढेही होणारच, आणि पुढेही होणारच. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.